गुड मॉर्निंग, मी मनाली. न्यूज एटीन लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ताच्या या क्षणाच्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत आणि बुलेटिनची सुरुवातच एका दिलासादायक बातमीनंच करणार आहोत, कारण बातमी आहे दिल्लीमधल्या AIIMS इथं आजपासून कोवॅक्सिनची चाचणी सुरू केली जाणार आहे आणि ती पण मानवी चाचणी होणार आहे. एक हजार जणांनी यासाठी रजिस्ट्रेशन सुद्धा केलेलं आहे. AIIMSमध्ये आजपासून कोरोना विरुद्धच्या लसीच्या सगळ्यात मोठ्या मानवी चाचणीला सुरुवात होतीये. तर या मानवी चाचणीसाठी नोंदणी प्रक्रियेला सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि कोवॅक्सिनच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातल्या मानवी चाचणीसाठी I C M आरनं दिल्लीतल्या AIIMS आणि इतर बारा संस्थांची निवड केलेली आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये तीनशे पंच्याहत्तर लोकांचं परीक्षण केलं जाणार आहे आणि यातले सर्वाधिक शंभर जण हे AIIMSमधले असू शकतात. तर अठरा वर्ष ते पंचावन्न वर्षांच्या नागरिकांसाठीच मानवी चाचणी क-, केली जाणार आहे आणि त्यासाठी त्यांची नोंद सुद्धा आधीच करण्यात आलेली आहे. तर आता त्यांचं चेकअप केल्यानंतर त्यांना ती लस दिली जाणार आहे. संपूर्ण देशासाठी नक्कीच ही एक महत्त्वाची बातमी आहे. आजपासून AIIMSमध्ये लसीच्या मानवी चाचणीला सुरुवात होतीये आणि याविषयी आपण अधिक जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास. थेट प्रशांतकडे जाऊयात. प्रशांत, गुड मॉर्निंग. आणि नक्कीच ही देशासाठी एक गुड न्यूजच म्हणावी लागणार आहे, कारण आजपासनं कोरोना विरुद्धच्या लढ्यामध्ये मानवी चाचणीला कोवॅक्सिन या लसीला सुरुवात होणार आहे.
बरोबर, आजपासून कोवॅक्सिनच्या मानवी चाचणीला सुरुवात होणार आहे. देशातील बारा ठिकाणावरती चाचणी होणार होती, यापूर्वीच मिळाली होती. महत्वाचं म्हणजे जगात सध्या कोरोना रुग्णांची संख्या ही आहे एक कोटी चाळीस लाखाच्या वर गेलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर बघितलं देशामध्ये देखील दहा लाखाचा ताफा पार पडला. या सगळ्या पार्श्वभूमीवरती ऑगस्ट महिन्याच्या महिन्यामध्ये व्हॅक्सिन लोकांना उपलब्ध व्हायसाठी उपलब्ध करायचे प्रयत्न करत आहे. खास करून कोवॅक्सिनच्या ज्या चाचण्या आहेत देशातील बारा विविध केंद्रावर, त्यापैकी एक ते अत्यंत महत्वाचं केंद्र आहे, जवळपास जास्त लोकांनी नोंदणी केलेली आहे. त्यामुळे या चाचणी
प्रशांतचा आवाज आपल्यापर्यंत नीट पोहोचत नाहीये. प्रशांतकडनं आपण सविस्तर माहिती घेत राहणार आहोत. मात्र तुर्तास ही आपण बातमी पाहतोय ती म्हणजे आजपासनं दिल्लीमधल्या AIIMS येथे कोवॅक्सिन लसीची मानवी चाचणी केली जाणार आहे आणि एक हजार जणांनी यासाठी रजिस्ट्रेशन सुद्धा केलेलं आहे. या संदर्भातल्या सगळ्या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. मात्र आता वळूयात पुढच्या बातमीकडे आणि बातमी आहे आता मुंबईमधली. मुंबईमधली बातमी आहे. मुंबईमध्ये कोरोना रुग्णांची संख्या आता आटोक्यात येऊ लागलेली आहे, कारण मुंबईमध्ये गेल्या काही दिवसांपासून कोरोना रुग्णांच्या संख्येमध्ये दिवसेंदिवस आपल्याला वाढ होताना दिसत होती आणि आता कोरोनाग्रस्तांच्या संख्येमध्ये जी आहे त्यात आपल्याला क-, संख्या कमी होताना दिसते. ही संख्या आटोक्यात येऊ लागलेली आहे. पालिकेनं केलेल्या उपाययोजनांना यश येताना दिसतंय. तर रविवारी एक हजार सेहेचाळीस जण पॉझिटिव्ह आढळलेले होते.
आणि एक हजार एकशे त्र्याण्णव रुग्णांना डिस्चार्ज सुद्धा देण्यात आलेला आहे. गेल्या चोवीस तासामध्ये मुंबईमध्ये चौसष्ट रुग्णांचा मृत्यू सुद्धा झालाय. तर येत्या दोन महिन्यांमध्ये मुंबईतील कोरोना स्थिती आटोक्यात येईल असा अंदाज I I T मुंबईच्या एका डॉक्टरांनी खरं तर सांगितलेला आहे. त्याचबरोबर तिथल्या अहवालामध्ये सुद्धा हे वर्तवण्यात आलेलं आहे. मुंबईमधील कोरोनाबाधितांची संख्या एक लाख एक हजार दोनशे चोवीस वर जाऊन पोहोचली आणि आतापर्यंत मुंबईत एक एकाहत्तर हजार सहाशे पंच्याऐंशी रुग्ण बरे झालेले आहेत, तर पाच हजार सातशे अकरा कोरोनाबाधितांचा मृत्यू सुद्धा झालेला आहे. आणि याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. थेट आपण सागरकडे जाऊयात. सागर, आपण पाहतोय मुंबईमध्ये गेल्या काही दिवसांपासून कोरोना रुग्णांच्या संख्येत सातत्यानं वाढ होत होती, मात्र आता ही संख्या आटोक्यात येताना दिसतीये. काय सविस्तर अपडेट्स आहेत? यापुढे सुद्धा मुंबई महापालिकेकडनं, प्रशासनाकडनं आणखी कोणकोणती खबरदारी आणि सगळ्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत?
मुंबईमध्ये मागील काही दोन महिन्यांमध्ये ज्या पद्धतीने रुग्णांची संख्या वाढत होती त्या तुलनेने या आठवड्यामध्ये मात्र एक दिलासा आहे. विशेष म्हणजे कालच्या जी अधिकृतरित्या राज्य सरकारच्या वतीने माहिती देण्यात आलेली आहे त्यानुसार एक हजाराच्या आसपास साधारणतः रुग्ण आढळलेले आहेत. हीच जर आकडेवारी जर काही दिवसांपूर्वीची पाहिली तर मुंबईमध्ये अडीच हजारापर्यंत रुग्ण कोरोनाचे पॉझिटिव्ह रुग्ण मुंबईत सापडत होते. कुठे ना कुठे तर ही संख्या कमी झालेली आहे. धारावी पॅटर्न जो आहे, धारावीमध्ये ज्या पद्धतीने काम केलं गेलेलं आहे त्याचं देखील कौतुक होत आहे. धारावीमध्ये सुद्धा बऱ्यापैकी जे ज्या पद्धतीने स्प्रेड होत होतं त्याला नियंत्रित आलेलं आहे असं म्हटलं गेलेलं आहे. या संदर्भात I I टीच्या संदर्भातले काही अहवाल देखील देण्यात आल्याची माहिती प्राथमिक माहिती समोर येत आहे. पण मुळात मुंबईमध्ये ज्या तुलनेने लोकसंख्या आहे, दाटीवाटीची लोकसंख्या आहे, अशा ठिकाणी मुंबई जर खरंच नियंत्रित अधिक येत असेल तर पुढच्या काळामध्ये मुंबईमध्ये अधिक दिलासादायक बातमी येण्याची शक्यता नाकारता येत नाही म्हणाली.
हम्म हम्म नक्कीच सागर, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. मुंबईतल्या सगळ्या अपडेट्स आपण जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास मात्र धन्यवाद. तर आपण पाहतोय मुंबईमधली कोरोनाग्रस्तांची संख्या सुद्धा आता आटोक्यात येऊ लागली आहे. तर दुसरीकडे